DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आज खरं तर लोकशाहीमध्ये सत्याचा विजय झालेला आहे. या महाराष्ट्रातील जनतेनं आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना पहिलेच भरभरून पाठिंबा दिलेला आहे. तरी पण ज्या काही विघ्न संतुष्टी लोकांनी पवार साहेबांच्या मनात शंका निर्माण करून राष्ट्रवादीची फूट पाडली, आज त्या लोकांना चपराक बसलेली आहे. खरा हा विजय अजितदादांचा झालेला आहे. म्हणून या महाराष्ट्रातील जनतेनं प्रचंड विश्वासाने अजितदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. येणाऱ्या काळात नक्कीच महाराष्ट्रातील जनता अजितदादांना या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आजचा आनंद जो आहे आम्ही ते स्पष्ट करू शकत नाही. जे आमच्या मनात जे भरभराटीचं जे आनंद आहे ते फार दिवसापासून आमच्या मनात होता आणि तो नाही का सात वाजून चौतीस मिनिटाला जो स्पष्ट झालेला आहे. त्यामुळे या नांदेड जिल्ह्यात आता आम्ही नांदेड शहरामध्ये आलो होतो एका कामानिमित्त, तिथेच नाही का आम्ही आनंद साजरा करत आहे. आम्ही उद्या माहूरला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही अजून आनंद साजरा करणार आहे. आमचे आमचे जिल्हाध्यक्ष त्यांनी आम्हाला नाही का तात्काळ इथं आज प्रोग्राम आहे म्हणून आम्हाला सांगितलं. त्या निमित्ताने आम्ही रस्त्यातून परत येऊनच काही वेळातच येऊन त्यांच्यासोबत आम्ही सामील झालेलो आहोत. त्यांनी आम्हाला जे सहकार्य दिले त्याबद्दल आम्ही एकदम म्हणजे आभारी आहे. आणि दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे पहिलेपासून जे काम करत होती आणि अजितदादाचं जे नेतृत्व होतं त्यांनी आम्हाला कराडमध्ये सांगितलेलं होतं, पक्षाच्या चिन्हाचा तुम्ही विचार करायचा नाही आहे, ते पक्षाचं चिन्ह जे आहे ते मी विचार करेल, त्याला मला काय करायचं आहे. तिथं त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. ह्या गोष्टीला आज जवळपास चार महिने झालेले. आज अजितदादांनी त्या चिन्हाला जे पक्षाच्या चिन्हासाठी त्यांनी जे प्रयत्न केले आणि जे मिळालेलं आहे त्याबद्दल आम्ही एकदम आनंदी आहोत. इथं नांदेडकर जनता सगळे खुश आहे, त्याबद्दल आम्ही तुम्ही इथं सहकार्याने आमच्या सोबत आले त्याबद्दल आम्ही तुमचं पण धन्यवाद.
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कोण आला रे, कोण
आला.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.